रेणापूर नगरपंचायतीची निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. प्रचाराचा शेवट या अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपलेला आहे. रेणापूरमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये प्रत्यक्ष लढत होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी हे दोनच प्रमुख पक्ष मोठ्या ताकदीने आपली ताकद लावून या ठिकाणी लढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी काँग्रेसचे माजी आमदार धीरज विलासराव देशमुख हे काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पूर्ण ताकदीनिशी रेणापूरमध्ये तळ ठोकून या ठिकाणी प्रचार करत आहेत. तर भाजपचे रनिंग आमदार रमेशआप्पा कराडी आपली पूर्ण ताकद लावून या ठिकाणी त्यांच्या उमेदवाराचा प्रचार या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी रेणापूरच्या जो विकास झाला आहे, या विकासामध्ये विकासाच्या जोरावर कोण रेणापूरचा नगराध्यक्ष बनणार, कुणाची सत्ता येणार, कोण कुणाला फाईट देणार व कोण कुणाचं वातावरण टाईट करणार, यासाठी चर्चा करण्यासाठी भाजपचे, शिवसेनेचे व काँग्रेसचे या ठिकाणी त्यांचे प्रमुख प्रतिनिधी आपल्यासोबत उपस्थित आहेत. जाणून घेऊयात काय विषय आहे त्यांचा, कोण कुणाला फाईट देणार. काय सांगाल, काय फाईट देणार आहेत तुम्ही भाजपवाल्यांना?
बिलकुल फाईट देणार आम्ही.
काय फाईट देणार, कुण्या मुद्द्यावर फाईट देणार?
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही देणार फाईट.
याच्या आधी तुमच्याकडं विकास या ठिकाणचे आमदार होते, काय विकास केलाय त्यांनी?
भरपूर कामं झाले त्याच्यामध्ये.
तीन कामं सांगा, प्रमुख तीन कामं सांगा, काय केलेत?
क्रीडांगणचा विषय त्यांनी केलेला आहे. इथं जनावरांचा दवाखाना होता, तर जनावरांच्या दवाखान्यासाठी त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे, तो त्याचं कम्प्लीट झालेलं आहे त्याचं काम सुद्धा. आणि रस्ते, नाल्या ह्याचा सुद्धा विकास झालेला आहे त्याचा.
तुम्ही सांगा, रमेश आप्पा कराड रनिंगचे आमदार आहेत, तुमच्याकडे 5 वर्ष मागची सत्ता होती, काय विकास झालाय आणि कुण्या विकासाच्या जोरावर तुम्ही जनतेत जाता?
अत्यंत खेडवळ असणारं रेणापूर शहर म्हणून एक मॉडेल शहर म्हणून पुढे येत आहे. हा जो बदल घडलेला आहे तोच बदल विकासाच्या कामातून दिसतोय. मग ते रेणापुरातल्या प्राथमिक मूलभूत गरजा असतील किंवा सर्वांगीण विकासाच्या गरजा असतील, या सर्व गरजा किंवा विकास कामं करण्यात भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील नगरपंचायतीला मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे.
फाईट कुणाला देताय सध्या तुम्ही?
फाईट आता तर सध्या वाटत नाही आम्हाला कुणाची राहील म्हणून. सध्या तरी काँग्रेससोबत आमची फाईट आहे.
हा, त्यासोबत तुतारी आहे, शिवसेना आहे, त्यांच्यासोबत तुल्यबळ लढत होणार का तुमची?
नाही, असं म्हणता येणार नाही. असं म्हणता येणार नाही. काँग्रेससोबतच असेल.
काँग्रेससोबतच असेल. काय सांगाल?
आता हे जे म्हणले ना की बाबा आम्ही विकास केला, विकास केला तर त्या ठिकाणी एखादा तरी नाम फलक दाखवा की बाबा बोर्ड लावलेला दाखवा की बाबा ह्यांनी ह्यांच्या फंडातून आणलाय. अगोदर हा माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही ह्यांच्याकडून बोर्ड दाखवा, हा निधी कुठून आला, कोणी दिला, हे जनतेला कळू द्या.
काय म्हणतायत ते? काय सांगाल?
नाही, बोर्ड दाखवण्यापेक्षा हे बोर्ड काही म्हणजे केवळ प्रसिद्धीसाठी नाही आहेत.
त्या त्या वेळेसचे GR असतात, त्या त्या व्यक्तीनं मंजूर केलेले सगळे कागदपत्र असतात आणि दुसरी गोष्ट त्याचं भूमिपूजन उद्घाटन केलेलं असतंय. त्याच्यामुळे सांगायची काही गरज नाही ना. तुम्ही काम कुठलेही सांगा, आम्ही सांगू शकतो. त्याच्यात कामं झाले नाहीत असं म्हणता येणार नाही.
काय बोला?
मी काय सांगतो की बाबा समजा आज त्यांचे आमदार आहेत, पण हा निधी कोणी दिला? नगर विकास खात्याचे मंत्री, नगर विकास खातं कोणाकडे आहे? एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे. त्या शिंदे साहेबांनी निधी दिलेला आहे तो निधी, पण इथल्या जनतेला काय दाखवतात की बाबा निधी आम्ही आणला आणि आम्ही दिला, पण ही निधी दिलेला आहे एकनाथ शिंदे साहेबांनी. मग त्यासाठी सांगतो बाबा तुम्ही बोर्ड लावा, लोकांना कळू द्या की बाबा निधी खरं कोणा आणलाय आणि ही जो निधी आलेला आहे तो खरंच बघा की बाबा इथला विकास झालाय का?
पण स्थानिकचे आमदार तरी तर रमेश आप्पा आहेत ना.
हो हो, मग हे जे आहे ना ह्यांच्यावर आज नामुष्की का आली की बाबा इथं येऊन दोघाला तेवढं ठोकावं लागलं, कशामुळं?
हा, मग
कारण बाबा इथली जनता जी आहे ती आता कुठंतरी सुज्ञ झाली आणि ह्यांना कळू लागली की बाबा ही दोघं मिळून आपल्याला बनवत आहेत का? कारण आता जी म्हणले नाही
काय म्हणतात ते, तुम्ही दोघं मिळून भाजप आणि काँग्रेसवाले मिळून बनवताय म्हणजे जनतेला हा हा, मग विषय काय आहे नेमकं?
नाही, बनवायचा विषय नाही त्याच्यामध्ये, बनवायचा विषयच नाही त्याच्यामध्ये. काय विकास होणारच आहे ते, फंड्स आले, सरकार आहे शेवटी.
विकास होणार आहे मान्य आहे. हा हा
आणि शिंदे साहेब जरी ते नगर विकास खात्याचे मंत्री असले तर शेवटी स्थानिकचे आमदार आहेत, त्यांनीच प्रयत्न करावा लागते ते आपल्या मतदारसंघासाठी, आणि मतदारसंघामध्येच नगरपंचायत आहे.
हा हा काय यांच्या प्रश्नावर काय उत्तर आहे तुमच्याकडे?
यांच्या ते आमचे मित्र पक्षाचे आहेत. नगर विकास खातं एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे, ते आम्ही नाकारत नाही, पण या सरकारचं नेतृत्व देवेंद्रजी करतायत आणि स्थानिकचे आमदार रमेश आप्पा कराड साहेब आहेत. कुठल्याही एखाद्या विधानसभेच्या मतदारसंघातल्या कार्यक्षेत्रातल्या निधीची मागणी करायची असेल की त्या त्या संबंधित खात्याच्या मंत्र्याला करावीच लागते. जर समजा ते जर त्याच्यातनं जरी समजा त्याला यश मिळत नसेल तर मुख्यमंत्र्याकडे जाऊन आम्हाला मागणी करून घ्यावीच लागते मंजूर. पण आता पण अशी आम्हाला गरज पडली नाही.
बरं, रेणापूरच्या जनतेने आम्हाला सकाळपासून आम्ही इथं आहेत, पाण्याचा प्रश्न इथं गंभीर आहे, 10-15 दिवसाला पाणी सुटतंय, त्यावर तुम्ही काय काम केले आणि काय करणार आहेत भविष्यात?
खूप रेणापूरचे पहिले आमदार लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना 1996 साली या रेणापूरची ग्रामपंचायत असताना नळ पुरवठा पाणी पुरवठा योजना मंजूर केली. ते 25 वर्षाच्या लोकसंख्येला गृहीत धरून आता त्या गोष्टीला आज साधारणतः 25 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. त्याच्यामुळं नव्यानं पुन्हा पाणी पुरवठा योजना येणाऱ्या भविष्यातल्या 25 वर्षाची लोकसंख्या गृहीत धरून ते नव्यानं मंजूर केलेली आहे. दरम्यानच्या काळात या पाणी पुरवठा योजनेला शासनाची मंजुरी मिळाली, निधीची तरतूद करण्यात वेळ लागला आणि निधीची तरतूद झाल्यानंतर मग त्याचं टेंडर निघालं आणि ते काम चालू झालंय. पाण्याचा प्रश्न आहे का तर 100% आहे, पण हेही मी सांगायला विसरणार नाहीये, असलेलं पाणी किमान 10-15 दिवसाला देण्याचा प्रामाणिकपणा आहे नगरपंचायतनं प्रयत्न केलाय.
तुम्ही आतापर्यंत काय केलं पाण्याच्या प्रश्नावर?
दुसरा मुद्दा,
तुम्ही का नाही दिलं पाणी? तुमचे आमदार होते ना याच्या आधी, मग का पाण्याच्या प्रश्नावर काय झालं?
होते ना,
रेणापूर मोठं शहर आहे ना तालुक्याच्या लेवलचं,
बरोबर आहे. त्यासाठीच त्यांनी 8 कोटी रुपयाची निधी आणलेला आहे साहेबांनी, धीरज साहेबांनी.
हा, कुठे खर्च केला?
ते कामं चालू आहेत ना, पाईपलाईनचे कामं चालू आहेत, ते कम्प्लीटच आहे ते.
एक मिनिट, माझा प्रश्न आहे त्या अनुषंगानं. पाण्याच्या प्रश्नावर माझा एक आहे. ज्या वेळेला धीरज देशमुख या लातूर ग्रामीणचे आमदार असताना कोरोनाच्या अगोदरचा कार्यकाळ आहे, त्या काळामध्ये रेणा धरणामध्ये असलेलं 28% पाणी त्यांनी नदीच्या पात्रात सोडण्याचा निर्णय घेतला. पण येणाऱ्या काळामध्ये रेणापूरकरांना पाणी कमी पडेल या भीतीनं रेणापूरच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षासह भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नदी पात्रात धरणाच्या खाली उपोषण करावं लागलं. आणि जर पाणी सोडलं तर आम्ही वाहून गेलं तर चालेल, पण पाणी सोडू दिलं जाणार नाही ही भूमिका घेतल्यानं नाविलाजानं शासनाला त्या काळात निर्णय बदलावा लागला. या आमदारांनी रेणापूरच्या पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. केवळ स्वतःचे साखर कारखाने जगले पाहिजेत, टिकले पाहिजेत, त्या उसाला पाणी मिळालं पाहिजे यासाठी असलेलं पाणी सुद्धा सोडण्याचा निर्णय घेतला होता, ते आम्ही हाणून पडला.
रेणापूरच्या आसपास ग्रामीण भाग आहे, रेणापूर शहरात पण बरेच आसपासच्या गावातील शेतकरी इथं राहतात, वास्तव्यास आहेत बरेच लोक.
बरोबर, हो.
ह्या रेणापूरच्या आसपासला, रेणापूरला आग्र्या ग्रामीण भागाला ऊसाचा बेल्ट म्हणून पाहिल्या जातो.
बरोबर.
काय त्याचा काही तुम्हाला इलेक्शन मध्ये बेनिफिट भेटणार आहे का? काय वाटतं त्याबद्दल?
मिळेल ना, कारण शेतकऱ्याची जी आर्थिक उन्नती झालेली आहे त्या कारखान्याच्या माध्यमातूनच झालेली आहे. आणि जो पैसा शेतकऱ्याच्या हातात जो खेळतोय तो साखर कारखान्याच्या माध्यमातूनच खेळतोय. बाकी सोयाबीनला भाव नाही, बाकी कुठल्याही गोष्टीला भाव नाही, त्याच्यामुळे शेतकरी आज खुश आहेत.
हे प्रश्न आताचे नाही आहेत. तुम्ही काय प्रामुख्याने मुद्दे घेऊन पुढे येत आहेत? तुम्ही तुमचे तीन कोणतेही मुद्दे सांगा त्याच्यावर तुम्ही निवडणूक लढवताय सध्याला.
आम्ही सर्वप्रथम तर आम्ही निवडणूक लढवतो किंवा विकासाच्या मुद्द्यावर. विकास जो केलेला आहे, इथला जो निधी दिलेला आहे तो एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. सर्वात महत्वाचा मुद्दा आहे लाडकी बहीण. लाडकी बहीण हे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी चालू केली.
पण लाडकी बहीण इथं इफेक्टिव्ह ठरेल का?
हा आहे, इफेक्टिव्ह ठरणार आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला ह्या येणाऱ्या निवडणुकीत दिसणार.
काय म्हणते ते, लाडकी बहीण इफेक्टिव्ह ठरेल म्हणते त्यांच्या बाजूने?
नाही, ते मी काय सांगितलं, सरकारमधले ते सहकारी मित्र आहेत, निर्णय हा सरकारचा आहे, सहकारी आहेत, हा अगदी बरोबर आहे.
हा, ते सरकारमधले सहकारी आहेत, मग इथं का सहकार्य होत नाही तुम्हाला? हा
पण समजा जर आवाची सवा जर अपेक्षा असेल तर कुणालाच करणं शक्य नसतंय.
हा हा,
त्यामुळं ज्याची त्याची ताकद असेल त्याप्रमाणे ती निवडणूक लढली जाते आहे.
काय अपेक्षा केली तुम्ही आवाची सवावर?
आता त्यांनी जो विचारला ना प्रश्न, त्यांचे जे मस्तवान इथले जे कोण आहेत ना त्यांच्याकडे आमचा प्रस्ताव फक्त गेला होता की युती करू.
हा,
त्यांचा प्रश्न काय आला माहितीये का? आम्हाला गरज नाही, आम्ही एवढे विकास कामं केलेत की आम्ही कुणाला घेणार नाहीत. ही त्यांची वृत्ती होती. आमचा तर त्यांनी शब्दही हे केला नाही.
बरं, मला एक सांगा, रेणापूरमध्ये तुम्ही म्हणता भाजपच्या नगराध्यक्षांनी विकास केला, रस्ते केले, गटरी केल्या, पण अजून पण रेणापूरचा पुरेपूर्ण विकास झालेला नाही, बरेच रस्ते उखडलेले असं दिसतंय चित्र आणि माध्यम दाखवत आहेत.
100% खरं आहे, अगदी अगदी खरं आहे, 100% खरं आहे.
हा, त्याबद्दल काय सांगा?
5 वर्षात सगळं कसं होईल? 70 वर्ष काँग्रेसवाल्यांनी सत्ता उपभोगली तरी आजही खेड्यात पाणी मिळालं नव्हतं, ते नरेंद्र मोदीला देण्याची पाळी आली. 70 वर्षात काँग्रेसला जमलं नाही.
मग 5 वर्षात रेणापूरच्या नगरपंचायतीने काम केले, ते खूप काही केले.
ह्याच्यात हे काय म्हणतात किंवा सर्वप्रथम अगोदर ह्यांचा प्रश्न पहिला आहे की आम्ही रस्ते केले, नाल्या केल्या, मग ही नाल्या रस्ते जे फंड आला होता 70 कोटी ह्यांनी इथं म्हणलेत. पहिलं शिवाजी चौकात महाराज तिथं झाला 100 कोटी म्हणली, मग ही निधी गेलाय कुठं, हाही प्रश्न बघा तुम्ही. आज झोपडपट्टीत जावा तुम्ही, रस्ते केलेत, फक्त दगड टाकलेत, दगड टाकून डायरेक्ट रस्ते केलेत, घरं खाली रस्तावरी. मग आज त्या नागरिकांनी काय करायचे, ही प्रश्न मोठा आहे सगळ्यात.
काय बोलाल?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं.
अर्धवट विकास झाला का पूर्ण झालाय? का विकास झालेला मान्य करताय का नाही तुम्ही, एवढं तरी सांगा.
अर्धवट झालेला आहे. शहरातला हा मुख्य चौक आहे चांदणी चौक, त्या ठिकाणी पावसाळ्यात एखाद्या तलावासारखी परिस्थिती असते.
हा, पण नाही नाही, रस्ते झालेले मान्य करताय का नाही तुम्ही? त्यांनी केलेल्या कामाला.
क्वालिटीचे रस्ते झालेले नाहीत, क्वालिटीचे रस्ते झालेले नाहीत.
हा,
आणि गावाचं असं झालेलं आहे चढ उतार, म्हणजे भौगोलिक परिस्थिती बदललेली आहे गावाची, प्लेन राहिलेली नाही. अगोदर प्लेन होतं,
म्हणजे भाजपेने ना भौगोलिक परिस्थिती बदलली असं म्हणायचं तुम्हाला?
भौगोलिक परिस्थिती बदललेली आहे.
भाजपेने ना काय बोलतोय
हो, नाही सत्ताधारी म्हणून
काय असतं माहिती का, विरोधकांना फक्त काहीतरी बोलायचं म्हणून बोलता येतंय. भौगोलिक परिस्थिती कशी बदलल? सर, एखाद्या भागात एखाद्या गल्लीत रस्ता होणार असेल तर त्याची उंची वाढणारच झाली, मग त्याच्यामुळे भौगोलिक परिस्थिती बदलत नाही, तर विकासामुळे बदलते.
एका लाईन मध्ये उंची वाढावी ना, एका लाईन मध्ये उंची वाढावी, एका लाईन मध्ये उंची वाढली नाही, कुठं चढ आहे आणि कुठं कुठं उतार आहे तो. चांदणी चौकात बघा तलाव आहे पावसाळ्यात
बरं बरं, मला एक सांगा, ह्या फाईटमध्ये, या राजकारणाच्या सध्याच्या तुमच्या नगरपंचायतच्या फाईटमध्ये किती लोक येतील तुमच्या असं वाटतं तुम्हाला?
15 लोक येतील, नगर अध्यक्षासह 15 लोक येतील, सत्ता आमचीच येणार.
सत्ता येतील का नाही तुमच्या हातात? तुम्ही काय सांगाल?
नाही, अपेक्षा त्यांच्या घर नाही आहेत, अपेक्षा पाण्यात बुडतानाही माणूस म्हणतो ती परिस्थिती काँग्रेसची आहे आज.
तुमचे किती लोक येतील?
आम्ही तेच भूमिका आम्ही यापूर्वी मांडलेली आहे की नगर
भिसेनांचा प्रवेश भाजपमध्ये करून घेण्यामागचं तुमचं राजकारण काय?
आमच्या राजकारणापेक्षा ते अनेक वर्षापासून काँग्रेसच्या दहशतीच्या खाली होते.
हा, बर,
काँग्रेसकडून त्यांना म्हणजे सन्मानाची वागणूक मिळत नव्हती.
काय दहशत होती, काय सन्मानाची वागणूक देत नव्हता?
कुठलीही दहशत दिली नव्हती, त्यांना आमदार केलं काँग्रेसनं आणि सगळ्यात मोठा त्यांचा आमदारकीचा तो काळ त्यांनी पूर्ण केला कंप्लीट त्याच्यामध्ये.
हा हा, बरं, अशी पण चर्चा आहे की रमेश आप्पाच्या निवडून येण्यामागे भिसेंचा हात आहे, याबद्दल काय बोलाल?
अदृश्य शक्ती असू शकते.
अदृश्य शक्ती असू शकते म्हणतात, म्हणजे त्यांनी समर्थन केले, त्यांनी छुपी मदत केली आहे का? त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
असेल त्यांचं काही बोलणं झालं असेल तसं, काय सांगता येते.
तुमचं काय म्हणणं आहे अदृश्य शक्तीवर दोघांच्या?
मी काय म्हणतो, आता हे जे म्हणतात की अदृश्य शक्ती, अदृश्य शक्ती हे मतदार दाखवून देतील की कोणाची शक्ती आहे आणि कोणाचं होणार आहे आता इथलंही.
हा हा हा,
आणि हे जे म्हणतात ना आमदार गेले हे गेले, हे जाण्याने येण्यानं काही फरक पडणार नाही कुणाला, कारण लोकांना इथं काय भेटतं हे अगोदर महत्वाचं आहे. लोकांना इथं काय फरक पडणार आहे.
बरं, आपण शेवटच्या टप्प्यात येऊयात. किती लोक तुमचे येतील, नगर परिषद तुमच्या ताब्यात येईल का नाही, काय सांगाल?
मी या निवडणुकीचा निकालाच्या या टप्प्यावर या क्षणाला बोलू शकतोय. जे रेणापुरात जे कामं झालेत, ठीक आहे, 100% कामं झालेत असं मी म्हणणार नाही. काही पूर्ण झालेत, काही प्रगतीपथावर आहेत, काही होणार आहेत. मग त्याचे ते टेंडर असतील, मंजुरी असेल, बजेट असेल, जे काय असेल ते टेक्निकल प्रॉब्लेम असतील ते. पण एवढा मोठा निधी रेणापूरच्या इतिहासात स्वातंत्र्यानंतर फक्त याच 5 वर्षात मिळाला.
किती लोक येतील तुमचे?
त्याच्या सांगतो ना, मग ते सांगायला मी. मग ते समाजनिहाय काम असतील, वेगवेगळ्या समाजाची समाज मंदिर असतील, धार्मिक कार्यक्रमाचे असतील, जे सगळं कॉमन मध्ये बोललं तर, पण या सगळ्या विषयामध्ये झालेल्या कामाला लोक 100% पाठिंबा देणार. त्या विकास कामाच्या पाठीमागं ही जनता असणार. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शोभा अकनगिरे आणि त्यांच्यासोबत असलेली 17 उमेदवार 100% भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार.
बरं, एक मला प्रश्न आहे, शेवटच्या शेवटच्या टप्प्यात आहोत आपण, आपल्याला संपवायचं आहे. मला एक प्रश्न पडला आहे की कोर्टात याचिका दाखल केल्या म्हणून कळालं, 5 जणांना नोटिसा निघाल्यात म्हणून कळालं, हे काय प्रकरण आहे, काय विषय काय आहे नेमकं थोडक्यात सांगा बरं.
ते काय असते माहिती का, ह्या निवडणुकीमध्ये एक साधा विषय असा आहे की अभिषेक अकनगिरे माजी नगराध्यक्ष यांचं एक घर आहे, त्यांचं राहतं घर आहे. ठीक आहे, तो विषय त्यांच्या वडिलाच्या पूर्वीजांनी, आता जे आहे त्याच्या पूर्वीजांनी ती जागा घेतलेली आहे, त्यांच्याकडे रजिस्ट्री आहे, त्याच्याकडे तसा ठराव आहे आणि एक कोर्टाचा निकाल पण त्यांच्या बाजूने आहे. हे सगळं असताना मूळ बुडातला एक कागद घ्यायचा आणि हे अतिक्रमणात घर आहे असं या निवडणुकीत सांगायचं आणि त्यावर फक्त याच्यावर काही होणार, एक अर्ध्या तासात आता निकाल येईल कोर्टाचा. चालू आहे.
काय सांगाल, अतिक्रमणात घर आहे का नाही? तुम्ही इथलेच आहेत, तुम्हाला माहिती असेल, काय म्हणतात ते?
ते आता पुरावे आता कोर्टात चालू आहेत ते. जे काही नाही, आम्ही दाखल केलेले नाही ते.
तुम्हीच दाखल केले ना कोर्टात, तर दाखल करणारे तुम्हीच आहेत ना? हा हा बर बर, हरी साबदे यांनी दाखल केले का?
ते हरी साबदेने दाखल केलेले आहेत ते. हा, दाखल.
बर बर. हा,
हरी साबदे हे निवडणुकीपुरतं 6 वर्षानंतर गावात आले, तांत्रिक अडचण टाकून गावकऱ्याची अडचण तयार केले आणि अख्खे फॉर्म विड्रॉल करून निघून गेले.
आता ह्याच मुद्द्यावर हे जे म्हणतायत ना, पण खरंच इथं 302 दुकानाला नोटीस आलेली आहे, ते अतिक्रमणमध्ये कोर्टानं दाखवलेले आहेत, त्या कोर्टामध्ये आहे, तो प्रश्न राहिला बाजूला. पण ह्यांच्या भांडणामध्ये आता आमचा 4 बाकीच्यांचा काय संबंध आहे का, हाही बघा.
तुमचे माणसं तुम्ही मला शेवट सांगितले नाही.
सांगितलं मी, पूर्ण स्पष्ट बहुमत येणार नगराध्यक्षासह.
किती किती स्पष्ट बहुमत येणार?
हो, स्पष्ट बहुमत सांगितलं मी.
हा, आता तुम्ही तुमचं सांगा,
हे जे म्हणतायत ना की बाबा आमचे 17 येणार, आमच्या 18, मी सांगतो की बाबा नगरपंचायतीवर ह्या बारीला भगवाच फडकणार, शिंदे साहेबांचा भगवा तिथं नेणार आणि जनतेतून आहे, जनताच देणार.
का तुम्ही दोघं मिळून भगवा फडकणार?
आम्ही नाही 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 नाही, जनता ही आम्ही स्वतःच्या हिमतीवर लढतोय आणि जनतेच्या आशीर्वादावर लढतोय.
छुपी मदत हा, अशा पण चर्चाच्या वावड्या उठत आहेत की तुम्ही छुपी मदत त्यांना करणार आहेत म्हणून, अगर तुमच्या दोघांची शाळा आहे म्हणून.
नाही नाही, मी काय म्हणतो माहिती आहे का, मी सांगतो की छाती टोकून सांगतोय, आम्ही सत्यवादी आहेत.
सत्यवादी आहेत, सत्यवादीच राहणार. इथं जी काय होणार ते आमच्या स्वतःच्या हिमतीवर करू, एकनाथ शिंदे साहेबांच्या जोरावर करू आणि इथल्या मतदारांच्या हिमतीवर करू.
चला, इथलं वातावरण सध्या फुल टाईट झालेलं आहे, वातावरण तापलेलं आहे. कोण कुणाला फाईट देणार ही 2 तारखेला तर आपल्याला समजणारच आहे. कुणाचं वातावरण टाईट होणार हे पण 2 तारखेला समजणार आहे. रमेश अप्पाचा झेंडा फडकणार का धीरज देशमुखांचा झेंडा फडकणार हेही पाहणं तेवढंच औचित्याचं आहे. चला तर मग पुढल्या अशाच कार्यक्रमात भेटूयात. तोपर्यंत बघत राहा मांजरा न्यूज नेटवर्क. मी संपादक मारुती पवार, रेणापूर.